अतिवृष्टी आणि कर्जबाजारीपणाच्या मोठ्या संकटामुळे शेतकऱ्यांची स्थिती दिवसेंदिवस बिकट होत चालली. बार्शी तालुक्यात एका दिवसात दोन शेतकऱ्यांनी आत्महत्या केली. चोवीस सप्टेंबरला दहिटणे गावातले शेतकरी लक्ष्मण काशीनाथ गवसाने आणि कारी गावातील शेतकरी शरद भागवत गंभीर यांनी गळफास घेऊन जीवन संपवले. सलग आत्महत्यांमुळे बार्शी तालुक्यात हळहळ व्यक्त होती.
लक्ष्मण काशीनाथ गवसाने यांनी काल बाजारला वैरागला जातो म्हणून घरनं निघून गेले. संध्याकाळी दहा वाजेपर्यंत न आल्यामुळे वैराग पोलीस स्टेशनला आम्ही गेलतो. मग त्यांनी मिशिंग कंप्लीट घेतो म्हणून सांगितली. चोवीस तासानंतर परत सकाळपारी बघताच गावालगत चार किलोमीटर अंतरावर वैराग रोडला त्यांनी आत्महत्या केली. त्याच्यात चिठ्ठीत असा उल्लेख केलेला आहे की पावसाला कटाळून नैसर्गिक आपत्ती शेताची झाल्यामुळे मी आत्महत्या करीत आहे. आमदार व खासदार व मुख्यमंत्री यांनी माझ्या कुटुंबाशी लक्ष द्यावे, यावर पाळशी द्यावी.
आठ दिवस झालं ती रडत पण होत.
कशासाठी?
सारखंच फोन यायलात म्हणून दाखवत पण होता आम्हाला कर्ज.
हम्म, हम्म, हम्म. किती कर्ज होतं वगैरे काय म्हणलेत का तुला?
तसं नाही काही सांगितलं मला.
हम्म, हम्म, हम्म.
दहा लाख असंच काय तर म्हणत होतं.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.